नमस्कार शेतकरी मित्रांनो, विजय सूर्यवंशी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 7000, सरासरी 2500 रुपये. सोलापूर 500 ते 7600, सरासरी 3500 रुपये. अहमदनगर 750 ते 5100, सरासरी 3900 रुपये. लासलगाव 1400 ते 5400, सरासरी 3851 रुपये. चांदवड 500 ते 4650, सरासरी 3400 रुपये. कोपरगाव 1000 ते 4130, सरासरी 3660 रुपये. पिंपळगाव बसवंत 4000 ते 5600, सरासरी 4600 रुपये. नागपूर 2600 ते 4600, सरासरी 4100 रुपये. नेवासा घोडेगाव 1000 ते 5800, सरासरी 4500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.